उन्हाळ्यात गरमीचा संध्याकाळी स्वयंपाक करणं किती जीवावर येतं आहे ना? तुमच्या पण येत आहे ना? नक्की कमेंटमध्ये सांगा आणि खरंच येत असेल तर ही रेसिपी पूर्ण पहा. इथे बघा, आपण नुसतं पाण्यामध्ये मिक्स करून मस्त असा पोटभरीचा पदार्थ बनवू शकतो. ना कुठली प्रिपरेशन, ना कुठलं दही, इनो, सोडा असा काही वापर नाही आहे. फक्त पाण्यामध्ये पीठ मिक्स करा आणि पटापट असा पोटभरीचा पदार्थ बनवून तयार. लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडेल असाच पदार्थ आहे. तर चला जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती, Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर इथे बघा, आपण घेतलेलं आहे तांदूळाचं पीठ. विकतचं घ्या, घरचं घ्या, कुठलंही चालेल. अंदाजे मी 2 वाट्या तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती जणांचा स्वयंपाक करायचा आहे त्यानुसार करावं, त्यानुसार पीठ घ्यावं. आणि काहीच नाही घातलं, फक्त पाणी घातलेलं आहे. थंड नॉर्मल जे आपलं नळाचं पाणी असतं, माठातलं पाणी असतं तेच, गरम गुणगुणं असं काहीच नाही आहे. आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपण चांगलं असं फेटून घेऊयात, म्हणजेच मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये कुठले लम्स वगैरे पडता कामा नये म्हणून थोडं थोडं पाणी घालून आपण मिक्सरच्या साहाय्याने हे छान असं मिक्स करून घेत आहे. हा पदार्थ तुम्ही एकदा बनवला ना तर विश्वास ठेवा, उन्हाळ्यात संध्याकाळी केव्हाही गरमी झाली आणि स्वयंपाक कंटाळवाणा वाटला तर तुम्ही हे नक्की बनवाल याची मला खात्री आहे. सकाळी नाश्त्याला सुद्धा बनवू शकता. तर इथे बघा, आपण पीठ किती छान अगदी रनी कन्सिस्टन्सीचं भिजवून घेतलेलं आहे. पातळ पीठ आपल्याला इथे भिजवायचं आहे. आणखी थोडंसं पाणी घालून घेते कारण मला थोडंसं दाटसर वाटलं. एकदम पातळ पाहिजे आपल्याला हे, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकत आहे. तर चला, आता इथे आपलं बॅटर तर तयार आहे, पण हे असंच खायला गोड नाही लागणार ना, तर म्हणून आपण याच्यामध्ये काही भाज्या घालूयात, जसं की गाजर, टमाटर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखी काही भाज्या याच्यामध्ये घालू शकता, जसं बारीक चिरून पालक घालू शकता, पत्तागोबी घालू शकता, सिमला मिर्च घालू शकता, जे तुम्हाला आवडेल. फक्त बारीक चिरायचं. आणि आपण हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. लहान मुलं खायला असतील तर हिरवी मिरची न घालावी किंवा मग बेताने घालावं. जिरं घातलं 1 चमचा, ओवा घालूयात, जरा चव मस्त आली पाहिजे ना, आणि पचायला सुद्धा हलकं फुलकं ओव्यामुळे हे बनणार, म्हणून आपण 1 चमचा ओवासुद्धा घातला. आता आपण याच्यामध्ये काही मसाले घालूयात, जसे की मीठ, थोडीशी हळद पावडर, थोडीशी लाल मिरचीची पावडर किंवा मग चिली फ्लेक्स तुम्ही याच्यावरती घालू शकता. कोथिंबीर जरूर घालावी, खूप छान दिसते आणि चवसुद्धा चांगली येते. बघू शकता, मस्तच. आता इथे बघा, याच्यामध्ये काय घालावं काय स्किप करावं हे तुमचं तुम्ही ठरवा, कारण नुसतं पाणी घालून सुद्धा प्लेन हे nasta बनवू शकतो, पण प्लेन खायला एवढं आवडणार नाही, म्हणून थोडंसं चटरपटर चटपटं बनवलं की खायला कशी मज्जा येते आणि हेल्दीसुद्धा बनते, हो की नाही.
म्हणून आपण याच्यामध्ये काही भाज्या घातल्या, चिली फ्लेक्स घातलं, कसं खायला रुचकर लागतं. अगदी 2 मिनिटात बॅटर बनून तयार. तवा गरम करायला ठेवला होता, कडकडीत गरम करायचा तवा, अगदी कडकडीत गरम झाला पाहिजे. धुवेधार तवा गरम असला की त्याच्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हे बॅटर असंच सोडून घ्यायचं, जसं आपण रव्याचा dosa वगैरे घालतो ना त्या पद्धतीने. याला छान जाडी आली पाहिजे, छान खुसखुशीत झाला पाहिजे, यासाठीच तवा आधी कडकडीत गरम करून घ्यायचा आणि बॅटर होईल तेवढं शक्यतोवर पातळ ठेवायचं, म्हणजे nasta कसा कुरकुरीत आणि क्रिस्पी बनेल. चला तर आता पटापट आपण तांदळाचे डोसे घालून घेऊयात. रात्रीच्या जेवणासाठी बनवताय तर मग याच्यासोबत एखादी चटणी बनवा, हिरवी चटणी किंवा मग टमाटरची चटणी खूप छान लागेल. काहीच नाही बनवायचं आहे, अगदी जिवारच आलंय तर मग लोणचं दिलं तरीही चालेल. तशीही खायला अप्रतिम लागतात. याच्यामध्ये सगळंच आपण घातलेलं आहे. तर आता पटकन सर्व करून घेऊयात. बघू शकता, पाहता क्षणी खावंसा वाटेल असाच पदार्थ बनून तयार झालेला आहे. बनवायला सोपा, खायला रुचकर, घरातील लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडेल असाच पदार्थ आहे. तर तुम्ही एकदा नक्की बनवा. अगदी तासन तास गॅसजवळ उभं न राहता 5 मिनिटात स्वयंपाक बनवून तयार. तर संध्याकाळच्या जेवणासाठी साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडली असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा.